धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला रामराम ठोकला आहे. त्यांनी भाजपच्या सर्व पदांचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. कालच धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची पुण्यामध्ये भेट घेतली होती. धैर्यशील मोहिते पाटील माढा लोकसभा निवडणूक हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढण्याचे आता संकेत मिळत आहेत. 2 दिवसात धैर्यशील मोहिते पाटील यांचा पक्षप्रवेश असणार आहे. जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अकलूज येथे पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मातब्बर घराणं म्हणून मोहिते पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. भाजपने त्यांना माढा लोकसभेची उमेदवारी नाकारल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांच्या हाती तुतारी घेतील असे अनेक दिवसापासून बोलले जात होते. लवकरच त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षात पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील असा थेट सामना आता माढा लोकसभेच्या रिंगणात होताना दिसतो आहे. या लोकसभेच्या जागेसाठी महाराष्ट्राचे लक्ष हे लागून राहिलं आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.